श्री सद्गुरू स्वामी समर्थ. अध्याय 44वा. विणकराला मल्लिकार्जुन दर्शन, विमर्शन राजाची कथा. श्री गणेशाय नमः. सिद्ध नामधारकाला म्हणाला, गाणगापुरातील एक विणकर म्हणजेच कोष्टी दिवसातून 3 वेळा श्री गुरूंचे दर्शन घ्यायचा, मठांगण झाडायचा आणि आपल्या कामाला जायचा. एकदा महाशिवरात्रीच्या निमित्तानं गाणगापुरातील बरीचशी मंडळी मल्लिकार्जुनच्या दर्शनासाठी श्रीशैल्य यात्रेस निघाली. त्यात विणकराचे माता, पिता, बंधू आणि आप्तही होते. त्यांनी त्याला बरोबर चालण्याचा खूप आग्रह केला. तेव्हा गुरुदेव, हेच माझे मल्लिकार्जुन गुरुभुवन, हेच माझे शैल्य, गुरुसेवा हीच तीर्थयात्रा असे सांगून त्याने त्यांच्याबरोबर जाण्यास नकार दिला. लोकांना ते रुसले नाही. ते यात्रेस निघून गेले. महाशिवरात्रीच्या दिवशी दुसऱ्या प्रहरी श्री गुरु संगमावर गेले होते. विणकराचा उपवास होता. त्याने संगमावर स्नान करून श्री गुरूंचे दर्शन घेतले. ते म्हणजे, तू यावेळा का गेला नाहीस? तू यात्रेला का गेला नाहीस? श्रीशैल्य पर्वत फार मनोहर आहे. विणकर म्हणाला, स्वामी, तुमच्या चरणी सर्व तीर्थ आहेत. त्यांच्या दर्शनानेच मला श्रीशैल्य यात्रेचे पुण्य मिळते. ते ऐकून श्री गुरूंना परम संतोष वाटला. ते त्याला म्हणाले, तू माझ्या पादुका दृढ धरून बैस, डोळे मिटून घे, मी तुला शैल्य पर्वताचे दर्शन घडवितो. त्याने तसेच करताच श्री गुरूंची त्याला मनोवेगाने पर्वतावर नेले. त्याने डोळे उघडले तेव्हा आपण शैल्य पर्वतावर पाताळगंगेच्या काठी श्री गुरूंच्या सानिध्य बसलो आहोत हे पाहून त्याला मोठे नवल वाटले. श्री गुरूंच्या आज्ञेने तो स्नानासाठी गेला. तेथे त्याचे माता, पिता व अन्य ग्रामस्थ भेटले. ते त्याला म्हणाले, तुला यायचेच होते तर आधी का नाही का म्हणाला? तो म्हणाला, मी श्री गुरूंच्या समवेत आजच्या दुसऱ्या प्रहरास निघालो आहे. मला येथे येऊन घटकाही झाला नाही. पण कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. तो दर्शनासाठी गाभाऱ्यात गेला. तेथे मल्लिकार्जुन लिंगस्थानी स्वतः श्री गुरु बसले असून लोकांची सेवा स्वीकारित आहेत असे दृश्य दिसले. तेव्हा त्याला खूपच आश्चर्य वाटले. पूजन करून तो श्री गुरूंपाशी आला.
त्यांना सर्व वृत्तांत सांगितला व म्हणाला, गुरुदेव, तुम्ही स्वतःच शंकर आहात, पण लोकांना ते कसे कळत नाही? ते यात्रेसाठी दूर का येतात? श्री गुरु विणकराला म्हणाले, स्थानाचे महात्म्य विशेष असते. तीर्थेही महत्त्वाची आहेत. आज माघ वय चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून प्रख्यात आहे. या पुण्यवर्तनी दिनी शिवाप्रित्यर्थ भजन, पूजन, उपोषण, जागरण करणे, शिवक्षेत्रांची यात्रा करणे महाफलदायी असते. या संदर्भातील एक कथा सांगतो, ऐक. किरात देशाचा विमर्शन राजा परम शिवभक्त असूनही हिंसा, दुराचार, मांसाहार व परस्त्री संग करायचा. त्याची राणी कुमुदवती हिला पतीच्या परस्पर विरुद्ध स्वभावाचे नेहमी नवल वाटायचे. एकदा तिने राजाला प्रत्यक्षच विचारले, तुम्ही शिवभक्त असूनही निषिद्ध गोष्टी कशा करता? विमर्शन म्हणाला, पूर्वजन्मी मी पंपा नगरीत श्वान म्हणून जन्मलो होतो. काहीतरी खायला मिळेल या आशेने मी एका महाशिवरात्रीच्या शिवमंदिरापाशी घुटमळत होतो. लोक मला मारायला धावले. मी प्राणभयाने मंदिराभोवती 3 प्रदक्षिणा घातल्या. मग मंदिरात प्रवेशलो. तेथे शिवपूजा पाहिली. तेवढ्यात कोणीतरी बर्मावर मारले. मी गतप्राण झालो. महाशिवरात्रीस मला उपोषण, प्रदक्षिणा, देवदर्शन घडले. शिवसन्मुख मरण आले. त्या पुण्याईने मला राजाचा जन्म व हे वैभव मिळाले. म्हणूनच मला शिवभक्ती प्रिय आहे. असे असूनही पूर्वीचे श्वान जन्मातील संस्कार अजूनही तसेच असल्याने माझी वासना अनिर्बद्ध आहे. ते ऐकून राणीला नवल वाटले. तिने स्वतःच्या पूर्वजन्माविषयी विचारले. राजा म्हणाला, प्रिये, तू पूर्वजन्मी कपोती होतीस. एकदा 24 मांसाचा तुकडा धरून एकदा चोचीत मांसाचा तुकडा धरून तू आकाशात उडत होती. तो मांसाचा तुकडा मिळविण्यासाठी एक घार तुझ्या पाठी लागली. तू जीवाच्या आकांताने श्रीशैल्य पर्वतावर गेलीस. मल्लिकार्जुनाच्या कळसाभोवती घिरट्या घालून शिखरावर बसलीस. घारीने तुला मारले आणि मांसाचा तुकडा घेऊन गेली. तुझा निष्प्राण देह मंदिराच्या प्रांगणात पडला.
कळसाला प्रदक्षिणा आणि देवद्वारी निधन यामुळे पुण्यवृद्धी होऊन तुला राणीचा जन्म मिळाला. यानंतर पुढील 7 जन्म मी राजाच होणार आहे. त्या प्रत्येक वेळी तूच माझी धर्मपत्नी असणार आहे. त्यानंतर आपण दोघेही दिव्य विमानातून स्वर्गलोकी जाऊ. ते ऐकून राणीला खूप आनंद झाला. श्री गुरु विणकराला म्हणाले, या कथेवरून विशिष्ट स्थानाचे व तीर्थाचे काय महत्त्व असते हे तुझ्या लक्षात आले असेलच. गाणगापुरात संगमावर कल्लेश्वराचे मंदिर आहे. तो मल्लिकार्जुन आहे या भावनेने तू त्याची नित्यपूजा कर. त्यानंतर श्रीगुरु मनोवेगाने संगमावर आले. त्यांनी विणकराला मठात पाठविले. महाशिवरात्रीच्या दिवशी श्रीगुरु कोठे गेले म्हणून ग्रामस्थ व शिष्य त्यांचा शोध घेत असतानाच विणकराचे आगमन झाले. त्याने मल्लिकार्जुन यात्रेचा सर्व वृत्तांत सांगितला. लोकांना प्रसाद म्हणून आणलेला दवणा व अंगारा दाखविला. लोकांनी त्याच्या भाग्याचे कौतुक केले.